राजस्थानमधील जयपूरमध्ये नुकतेच लग्न झालेल्या एका तरुणाबरोबर फारच धक्कादायक घटना घडली आहे. या तरुणाने लग्न करण्यासाठी मध्यस्थी करणाऱ्या व्यक्तीला लाखो रुपये दिले. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. दोघांनी एकमेकांना वरमाला घालून लग्न लावण्यात आलं. लग्नानंतर नववधू सासरी पोहोचली, मात्र तिच्या कटाबद्दल सासरच्या मंडळींना थोडीसुद्धा कल्पना नव्हती. या तरुणी संदर्भातील सत्य समोर आल्यानंतर मुलाच्या घरच्यांना मोठा धक्काच बसला. लग्न करून घरी आलेल्या नव्या नवरीचं म्हणजेच अंतिमाचं सासरच्या मंडळींनी जोरदार स्वागत केलं. घरातील सर्व मंडळी फार आनंदात होती. शेजाऱ्यांना मिठाईही वाटण्यात आली. मात्र लग्नाच्या पहिल्या रात्री अंतिमाने शरीर संबंध ठेवण्यास नकार देताना तरुणाला वेगवेगळी कारणं दिली. अंतिमाच्या डोक्यात शिजत असलेल्या कटाची तिच्या नवऱ्याला आणि त्यांच्या घरच्यांना काहीच कल्पना नव्हती. अंतिमा नेहमीप्रमाणे आपल्या नवऱ्याबरोबर बेडरूममध्ये झोपली. मात्र सकाळी या तरुणाला जाग आली तेव्हा पत्नी घरात नसल्याचं त्याला समजलं. त्याने तिचा शोध घेतला, मात्र ती कुठे गेली याबद्दल घरात कुणालाच काही माहिती नव्हती. त्यानंतर घरातील तिजोरीमधून सोन्या चांदीचे दागिने आणि रोख रक्कम गायब असल्याचंच दिसलं. त्यावेळेस घरच्यांना या तरुणीच्या कटाबद्दल समजलं. फसवणूक झालेल्या तरुणाने एजंट आणि लग्न लावून देणाऱ्या शेजाऱ्यांशी संपर्क साधला. त्या दोघांनाही या तरुणाला समाधानकारक उत्तरं दिली नाहीत. अनेक महिने या संदर्भातील माहिती मिळवण्याचा प्रयत्न हा तरुण करत होता. समाजामध्ये नाचक्की होईल या भीतीने कुटुंबाने या प्रकरणी पोलिसात तक्रार केली नाही. मात्र पैशाची देवाणघेवाण झाल्याचा व्हिडिओ समोर आल्यानंतर आता फसवणूक झालेल्या नवऱ्या मुलाने पोलीस तक्रार केली असून पोलिसांनी या तरुणीचा आणि तिच्या सहकाऱ्यांचा शोध सुरू केलाय.